shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आठ एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत कामदा एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. एकादशी तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कामदा म्हणजेच मनोकामना पूर्ण करणारी एकादशी. असे मानले जाते की हे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी मिळते. हे व्रत केले तर पापांचा नाश होतो आणि पुण्यपूर्व फळ मिळत असते. तसेच हे व्रत केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आनंद समृद्धी मिळते. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील फायदेशीर आहे. या कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. तसेच विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करणे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आज मंगळवार, कामदा एकादशी. तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण रात्री झोपण्यापूर्वी बोला हा एक मंत्र. मंत्र बोलताच इच्छा पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा कोणता मंत्र हा रात्री झोपण्यापूर्वी बोलायचा आहे, कोणत्या वेळेत बोलायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो प्रभावी मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तर हा मंत्र आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी बोलायचा आहे. परंतु त्या अगोदर आज दिवसभरामध्ये करण्यासाठी मी तुम्हाला दोन अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहेत. हे उपाय जर केले तर तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतील. हे दोन उपाय जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हे उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला ग्लास लागणार आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर चार सदस्य असेल तर तुम्हाला चार ग्लास घ्यायचे आहेत. प्लास्टिकचे असेल तर ते देखील घेऊ शकता, स्टीलचे किंवा काचेचे असतील तर कुठलेही तुम्हाला ग्लास जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. त्या ग्लासमध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे आणि एक एक चमचा मीठ टाकायचं आहे. यानंतर एक ग्लास हा हातामध्ये घ्यायचा. आपल्या घरातील जे मुलं असतील तर त्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे आणि तो ग्लास ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो म्हणजेच अँटी क्लॉकवाईज फिरतो त्या दिशेने आपल्याला मुलांवरून हा जो ग्लास आहे तर हा सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये ओतून वरून पाणी टाकून द्यायचं आहे. यानंतर दुसरा ग्लास घ्यायचा. आपला दुसरा मुलगा असेल तर त्यावरून सुद्धा तुम्हाला हा ग्लास जो आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे आणि हे पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्या घरामध्ये जे काही लहान मुलं असेल, मोठे सदस्य असेल, सर्वांवरून तुम्हाला हा पाण्याचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार आहे तेव्हा तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मक भाव ठेवायचा आहे. आता मी हा उपाय केला आहे, माझ्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा माझ्या मुलांमध्ये जी काही नकारात्मकता आहे, माझ्या मुलांना जे काही दोष लागलेले आहेत तर ते निघून गेलेले आहेत, नाहीसे झालेले आहेत आणि माझ्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होत आहे किंवा पतीची प्रगती होत आहे असा मनामध्ये भाव ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्वतःवरून सुद्धा हे जे पाणी आहे तर हे उतरवून घ्यायचं आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे, कारण ही कामदा एकादशी मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवारी हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. यानंतर पुढचा उपाय हा आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, देवघरासमोर एक आसन टाकून बसायचं आहे. यानंतर एका प्लेटमध्ये नऊ लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि नऊ काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत. यानंतर ती वाटी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ओम क्लीम विष्णवे नमः, ओम क्लीम विष्णवे नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यांना प्रार्थना करायच्या आहेत, माझ्याकडनं जे काही पापं झालेली आहेत, ज्या काही चुका केलेल्या आहेत तर त्यातून मला मुक्त करा आणि माझी प्रगती होऊ द्या, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ द्या, माझ्या घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर या नऊ लवंगा आणि नऊ काळे उडीद हे घराच्या बाहेर जाऊन जिथे कुठे मातीमध्ये पुरून टाकायला जागा असेल तिथे मातीमध्ये तुम्हाला दाबून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा दुसरा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केला तर घरात असणारे दोष, वास्तुदोष, नकारात्मकता, नजरबाधा ही नष्ट होते. यामुळे कुटुंबामध्ये सुख शांती यायला सुरुवात होते.
त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल किंवा शमीचं झाड असेल तर त्या झाडाला तुम्हाला हळदीयुक्त पाणी अर्पण करून एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहेत. असं म्हटलं जातं की या कामदा एकादशीच्या दिवशी आपण या वृक्षांची पूजा करून इच्छा व्यक्त केली तर ती नक्कीच पूर्ण होते. म्हणून तुमच्या घराजवळ या दोनपैकी एक जरी झाड असेल तर त्याची पूजा ही अवश्य आजच्या दिवशी करा. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर आज रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी एका प्रभावी मंत्राचा जप देखील करायचा आहे. आज ज्या घरामध्ये या मंत्राचं पठण केलं जाईल त्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करेल. त्या घरात असणारी गरिबी, दरिद्री ही संपूर्णपणे निघून जाईल. घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. तसेच सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. आता हा मंत्र तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही म्हणू शकता. तुम्ही या मंत्राचं पठण तुमच्या देवघरासमोर बसून केले तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही एखादं काम करत आहे किंवा एखाद्या दुसऱ्या ठिकाणी बसलेले आहे तर तिथे सुद्धा तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता. तर मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मी नमो नमः, विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, विश्वजनने नमो नमः. तर या एका मंत्राचं पठण जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे कमीत कमी एकवीस वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा किंवा एकवीसपेक्षा जास्त तुम्हाला जितकं या मंत्राचा जप करता येईल तितक्या या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्राचं जर आपण पठण केलं तर आपल्या आयुष्यातील दुःख, कष्ट, संकट, अडचणी कमी होतात. लक्ष्मी ही नेहमी आपल्यावरती प्रसन्न राहते. यामुळे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्याचबरोबर या दिवशी या मंत्राचं पठण करायला खूप महत्त्व दिलं जातं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.